हाय गाईज, कसे आहात सर्वजण? सगळ्यांना good morning, good morning. Okay, चला चहा पिऊया.
तू काय केली तार भाई आला
चहा बनवला आहे मी, डिकॉशन चहा बनवलेला आहे. तर ओ my God, ते
मन काय केली तार बाबा
या सर्वजण प्यायला.
एक बार
हे पहा कसा बनवलेला आहे मी डिकॉशन चहा.
पहिले स्टार्टिंग म्हणजे की मार भारी होता.
कोणी वाटे
पहिले स्टार्टिंग मारायला थोडं
आपण एक बी भाई समजी कोणती हो.
डिकॉशन चहा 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 चहा, चले चले चाय चाय पियो, चले चाय.
वो कळो बी कोणी बा कुण फेरो कळगो आहे किंवा नाही कळगो.
हा.
ये ऐसेच करते हैं दूध वाला भैया,
एक बार जगीन माराई माराई खुली बोली थी नहीं लगी जगीन कोणी बोली कोणी कोणी जगी बाई मारा छोरा मार भाई छोरा असं
ऐसे डालते हैं चाय. डिकॉशन चांगली असते प्यायला. चहा आहे कसा चाय भारी असते पिण्यासाठी.
पागल देऊ काही बरी.
खूप छान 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 असते.
मला किती कोणी
तर तुमचा झाला का मग चहा पाणी? सांगा कशा आहात, काही नाही. मी आली गावाकडून अभ्यासासाठी गावात. तर
काय करते कधी मारतो लागी लागली
इथं एकेच माणसाचा स्वयंपाक करायचा आहे, एकच माणसाचा मस्त अभ्यास करायचा.
कधी
हे बघा, पतंजली बिस्किटचा पुडा आहे. खाते सकाळी सकाळी. आज जरा लेट झाले, जेवणाला पण लेट होते, त्यामुळं भूक लागली, खाते. या खायला पतंजली, पतंजली खायला या. ओके,
आपण एक खड्डे कचराच पडे रोज.
थंडी पडलीच नाही तुमच्याकडं? आमच्याकडं ना थंडी लागत आहे आता. पाऊस संपला आता, सध्या थंडी लागत आहे.
एक गिलास दूध
मला ना दूधवाली चाय आवडत नाही. हम्म दूध आवडत त्यापेक्षा चाय आवडत नाही. आणि कसे छान वाटते अद्रक किंवा लिंबू टाकून किंवा ते इलायची वगैरे टाकून डिकॉशनच भारी वाटते.
लोक नाही आवडते मला भली किती दुसरा अरे लोक की बडाई किती हो आणि तीन लागे.
बाजूच्या मुलीचं नाही का, नुसत्या बडबड करत असतात बाबा.
आता काय काय हुए जो उचले गो.
अरे बापरे, दिमाग खराब.
वो आते बरो काय करू आता काल म्हणून कमी हयारी कमी मारे तुम्ही काय केलं विचार
काल म्हणजे आम्ही विचारा आज रात घरेवाळा आवाज काही काही नाही आज रात.
काय भाजी बनवायची?
एक बार पहिले वर्ष कोर्स केला ना फोन बोला बोली काही करो पुणे केली मग काय तर माई बेसन बोला नाही तो कोण काय करो ते सावळे तू ये जना आई थी ना तू की होती का नाही अब हेडदान बोली की ना म्हणजे आई माता की तुम बोली वो काकू की कोणी तर तुम काही करो फोन बोला बोली
भाजी बनवायचं टेन्शनच आहे बघा. एकी माणसाला काय करू, काय करू, काय करू. काल बटाटा केलं. भाजीपाला आवडते मला, पण भाजीपाला घ्यायला बाहेर जावं लागते.
हा हा
बाहेर कधी जाऊ, काय
काही करो
ते क्या ना
करू,
काय की
पण बोला नाही करा बाबा बोले फोटो.
अवघड आहे. जावं लागतं मला, कंटाळा येतो.
बोला नाही.
चालत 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 जावं लागतं ना, चालायला थोडा प्रॉब्लेम असल्यामुळे.
वो धोळ काय की तर काय करो लागो तो यार बापे नजर नाही देखो देखो તમાર તો તમાર તો નજર નહીં दिखू તમાर याडी बापे.